हाणायचं. फडणीस जोपर्यंत इथून उकडून जात नाही तोपर्यंत थांबायचं नाही. मनुवादी काय
कोरटकर हे हरामखोर भाडे छत्रपती शिवाजी महाराज बोललं त्यावेळेस बसला
त्यांना पोलीस प्रोटेक्शन देणार आहे सरकार.
आणि आता ह्याला पळवून लावलं ह्या हरामखोर भाड्याला त्या प्रवीणदादावर हल्ला केलेला.
कोण आहे व्यवस्थित कोण बोलणार? एक मिनिट, एक एक मिनिट, आता थोडं थांबा.
ऐकून घ्या. आता निवेदन सादर करा.
बाकीची चर्चा करण्यापेक्षा निवेदन द्या आता.
बोलले बोलले लेडीज बोलायले.
एक मिनिट. महिला बोलायले. काय करणार आहे का? वाघ आहे का? कीर्तन मावळे गेले ना तर त्याचे तुकडे करून टाकू.
ऐका ऐका ऐका, निवेदन घ्या.
निवेदन कुठं आहे? निवेदन पुढे घ्या. निवेदन पुढे घ्या इकडं. बोला बोला.
जागेवर थांबा सगळे.
मॅडम बोला, मॅडम बोला. ओ रोहित ओ रोहित, मॅडम बोला.
आधी जनसुरक्षा विधेयकासारखं वाईट विधेयक आणलेले, त्यात परत अशा कार्यकर्त्यांच्या नेत्यांवरती जर अशी कारवाई व्हायला लागली तर समाज गप्प बसणार नाही.
कुठं आहे कलेक्टर?
समाज त्याचा हिशोब मागता आहे. संरक्षण हा सरकारचा मुद्दा आहे, संरक्षण दिलेलं नाहीये. हल्ला होताना ही काळजी घ्यायला हवी. प्रवीणदादा काही छोटं व्यक्तिमत्व नाहीये, छोट्या कार्यकर्त्यांचं तर काय
ए, ए, चला इथं मीटिंग चालू आहे, कलेक्टर तिथं बसलेले आहेत, तिथं
एक मिनिट, एक मिनिट.
आमच्या
ऐका ऐका ऐका.
आमच्या नेत्यावर हल्ला होताना सरकार गप्प बसतं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काय होणार मग? नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी.
मनुवाद्यांचा, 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 मनुवादी सरकारचा, मनुवादी सरकारचा, मनुवादी सरकारचा. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, महात्मा ज्योतिराव फुले की जय.
भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या हल्ला करणारा विकृतीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा हल्ला करणाऱ्या संस्कृतीचा
या निष्क्रिय गृहमंत्र्याचा, या निष्क्रिय फडणवीस सरकारचा, या हुकुमशाही सरकारचा, या हुकुमशाही सरकारचा, या फडणवीस सरकारचा. प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मनुवादी वृत्तीचा धिक्कार असो.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारतीय राज्य घटनेचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा भाऊ साठेंचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
मनुवाद्याचा धिक्कार असो.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
प्रवीण दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा आगे बढ़ो.
हॅलो हॅलो हॅलो.
मीटिंग चालू आहे सर म्हटलं तर आपले प्रतिनिधी तिकडेच आहे म्हणले.
सगळे प्रतिनिधी आहेत, बहुजन समाजाचा प्रतिनिधी आहे. चला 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 आणि चला त्याच्यात त्याच्या हॉलमध्ये करू.
एक तुम्ही या म्हणून.
भारतीय एकजुटीचा
ऐका ऐका, आपण रिक्षा मागे त्यांच्या खुर्ची बसायला
त्यांनी इथं यायचं, त्यांनी इथं यायचं, कलेक्टरनी इथं यायचं. बंद करून बसू वाटल्यास आपण.
त्याच्या मागे पळायचं का आपण?
नाही, इथं.
बसायचं.
बसा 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 बसा. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की विजय असो,
बहुजन एकजुटीचा मनुवादी विचाराचा
विजय असो, धिक्कार असो.
महाराष्ट्राचा गृहमंत्री मुख्यमंत्री फडणवीस करायचं का? फडणवीस करायचं का?
समाज एक आहे.
आपल्या भावना सांगा.
आमचं म्हणणं
आमचा आजचा जो मोर्चा आहे ना, तो मोर्चा
अरे दिसत नाही गेलं, काय करणार
सगळी गर्दी
तुमच्याकडे.
काही वृत्तीच्या लोकांनी त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि नुसता जीवे मारण्याचा प्रयत्न नाही केला तर त्यांना धमक्या देखील दिल्या. अशा परिस्थितीमध्ये एखादा अ, व्यक्ती जर सर्वसमावेशक वागत असेल आणि सगळ्या समाजाची सेवा करत असेल तर त्या व्यक्तीला त्यापासून प्रवृत्त करण्यासाठी, या विचारापासून प्रवृत्त करण्यासाठीचा हा भ्याड हल्ला होता, त्याचा निषेध म्हणून आणि तो हल्लेकरी जो आहे त्याच्यावर कडक त्यातल्या कडक कारवाई करावी.
सगळ्यात विशेष, सगळ्यात महत्वाचं साहेब, जो हल्ला करणार आहे तो सरकारचा प्रतिनिधी म्हणा किंवा एक पदाधिकारी आहे, काय भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने दोन हजार चौदा सालापासून बहुजन समाजावर अन्याय करण्याचा घात घातलेला आहे. प्रत्येकाला पानसरे असतील, कलबुर्गी असतील, अशा एकदम चांगल्या चांगल्या लोकांचा खून करून यांनी संपवलेला आहे. आज प्रवीणदादा गायकवाडांचा सुद्धा खून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु बहुजन समाज ह्या भारतामध्ये असल्या मनुवाद्यांना चालू देणार नाही, त्यांना आम्ही ठेचून मारू.
गुन्हेगाराला अगोदर पिस्तूल आणि अठ्ठावीस जीवन काढतो.
विमानतळावर.
त्याच्यावर ते शिवप्रेमी जे वापरतो, जो शब्द करतो त्याच्यावर त्याला प्रतिबंध घालून त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण इतक्या दिवस कोरटकर, सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केले असे कामं केले नाही.
शिंदे, कोश्यारी, लाड.
स्वतःच्या भावाचा खून करू शकतो तो कुणाचाही खून करू शकतो.
शिवप्रेमी कशासाठी म्हणायचं?
त्याच्यासाठी
तो शिवप्रेमी नाही.
आणि त्याला शिवप्रेमी म्हणणाऱ्या मीडियावर बी गुन्हा दाखल करा.
द्रोही आहे तो.
त्याला शिवप्रेमी म्हणणाऱ्या मीडियावर बी गुन्हा दाखल करा.
आहे.
चला, धन्यवाद
जनसुरक्षा
त्याच्यावर
जनसुरक्षा कायदाही साहेब रद्द करण्यासाठी आमचं निवेदन आहे.
परवा दिवशी कायदा लागू झाला आणि काल हल्ला झाला जनसुरक्षा कायद्याचा.
हा,
साहेब, आपण मीटिंगमधून इथे आला त्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे.
राष्ट्रमाता आई जिजाऊंच्या चरणी वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असतील, कलबुर्गी असतील, पानसरे असतील, या यासारख्या महान लोकांचा मनुवादी लोकांनी खून केलेला आहे. त्याच पद्धतीनं काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे हरामखोर काटे नावाच्या एका मनुवाद्यांनी, भिडेच्या समर्थकांनी हल्ला केला. त्यांच्या तोंडाला काळं फासलं, त्यांची कपडे फाडलेले आहेत. परंतु लक्षात ठेव म्हणाव काटेला, या देशामध्ये मनुवाद चालत नाही. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर देश चालतोय. या देशाची घटना एवढी श्रेष्ठ आहे की जगाने स्वीकारलेली आहे. आज मी त्या काटे नावाच्या हरामखोरला सूचना करतो किंवा त्याला सूचित करतो, आदेशित करतो की तू ज्या दिवशी पोलीस स्टेशन मधनं सुटशील त्या दिवशी संभाजी ब्रिगेडचा तुला हिसका दाखवला जाईल. Thank you. Jai Jijau, Jai Shivray.
काल जो प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला झाला, प्रवीणदादा म्हणजे बहुजन समाजाला जोडणारा एक प्रमुख धागा आज महाराष्ट्रामध्ये काम करतोय. तर जो इतिहास आहे विचारांचा काम करणारे म्हणजे आमचे जे थिंक टँक आहेत, बहुजन विचाराचे थिंक टँक आहेत, ते थिंक टँक उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक प्रयत्न करतायत. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस उदाहरणार्थ मामा मामा देशमुख सरांची ज्यावेळेस त्यांनी हयात असताना त्यांची प्रेतयात्रा काय मनुवादी लोकांनी काढली, परंतु बहुजन विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी त्यांची हयात असताना प्रेमयात्रा काढली, विजय यात्रा काढली आणि त्यांची शंभर असतील तर दहा हजाराच्या मोठ्या संख्येनं ती प्रेमयात्रा काढली. तसंच यांनी जो काल नीच प्रकार केलाय या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांनी, त्याच्या त्याला उत्तर म्हणून आम्ही धाराशिवकर या ठिकाणी आम्ही आज घोषणा करतोय की हजारोंच्या संख्येनं एकत्र येऊन प्रवीणदादांचा सन्मान करणार आहोत आणि ही साखळी संपूर्ण महाराष्ट्राभर फिरेल. ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या महापुरुषांचं विचाराचं काम करणाऱ्या आमचे जे काही प्रमुख लोक असतील, थिंक टँक असतील, त्यांना हे डिस्टर्ब करतील तर बहुजन समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील, खंबीरपणे उभा राहील आणि महाराष्ट्रभर प्रवीणदादांचा सन्मान करण्याची सुरुवात धाराशिवमधून होईल या ठिकाणी मी सांगतो. या जे या मनुवादी सरकार या ठिकाणी आलं दोन हजार चौदा पासून, त्या सरकारच्या माध्यमातून आमच्या बहुजन विचारसरणीच्या, फुले शाहू आंबेडकर विचारसरणीच्या जे थिंक टँक आहेत त्यांनी थिंक टँकला अडचणीत आणण्याचं काम, त्यांना अपमानित करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. परंतु त्याच ताकदीनं बहुजन समाजातील प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक जाती जाती धर्मातील कार्यकर्ता या प्रवीणदादासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील, ही या ठिकाणी मी या ठिकाणी मी आवाहन करतो सर्वांना. आणि
जे आमच्या संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे, अशा भूमीमध्ये काल जो भ्याड भ्याड हल्ला झाला, जे गायकवाड साहेब आहे त्यांच्यावर जे हल्ला केला त्याबद्दल आमच्याकडून अगोदर जाहीर निषेध. दुसरी गोष्ट आमची की आतापर्यंत तुकाराम महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, शिवाजी महाराज असतील यांच्याबद्दल अनेक प्रकारे घाणेरडे वक्तव्य केले गेलेत, त्यांच्याबद्दल अतिशय अपमानजनक वक्तव्य केले गेलेत, पण त्याविरुद्ध सोलापूरकर किंवा कोरटकर किंवा आपले भिडे यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल झाले नाही किंवा त्यांच्या असा कुठल्याही प्रकारचा निषेध नोंदवला नाही. काल एकेरी उल्लेख शिवाजी महाराजांचा केला म्हणून त्यांनी जे हल्ला केला आहे त्याविषयी आमचा एकच प्रश्न आहे की तो शिव शिवप्रेमी हा एक समोर आपल्या लावतो, तो शिवप्रेमी खरंच आहे का? मग इतक्या दिवस कुठल्या बिळात लपला होता तो? इतक्या दिवस का समोर आला नाही? इतक्या दिवस जे वक्तव्य होत होते त्याच्यावर का निषेध नोंदवला नाही? आमचा पहिला प्रथम हा सवाल हा सवाल आहे. दुसरी गोष्ट, जो तो दीपक काटे आहे हा एक फडणवीस सरकारच्या छत्रछायेखाली असणारा गुंड प्रवृत्तीचा आणि खंडणीखोर माणूस आहे, जो मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये बाहेर आलेला आहे, हेही आम्हाला माहिती आहे. मग अशा लोकांची तुमची जर जवळीक असेल फडणवीस सरकारची, गृहमंत्र्याची, तर आम्हाला याचा विचार करावा लागेल. दुसरी गोष्ट, आज जे जनसुरक्षा विधेयक जे त्यांनी संमती दिली आहे त्याच्या विरुद्ध हा जे संमत झाला आहे त्याच्या विरुद्ध हा पहिला उठाव आहे. दुसरी गोष्ट, जे जनसुरक्षा विधेयक आहे त्याच्यासाठी जर असाच विरोध झाला असता पूर्ण पक्षाकडून तर हे घटना घडलीच नसती. आज तुम्हाला आज रस्त्यावर मारतायत, उद्या घरात घुसून मारतील. तुम्ही संविधान प्रेमी आहात, संविधानाचे रक्षण करते आहात. आज जे संभाजी ब्रिगेड करत आहे पूर्ण देशामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, हे कोणीही करत नाही. आणि अशा लोकांवर जर अशा सर्व अशा लोकांवर जर तुम्ही भ्याड हल्ला करत असाल तर त्याच्याविरुद्ध आमचं तीव्र आंदोलन उभारण्याची आमची ताकद आहे. सर्व बहुजन संघटना व सर्व संघटनप्रेमी आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, बहुजनांचे नेते श्रीमान प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला केला त्याचा मी महाराष्ट्रातल्या समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्याच पद्धतीने काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा जाहीर निषेध करतो. सावित्रीबाई फुले ज्यावेळेला शिक्षणाचं मुलींना शिक्षण देण्यासाठी काम करत होत्या त्यांच्यावरती जे चिखल फेकणारे आणि शेण फेकणाऱ्याचे होते त्यांच्याच आज अवलादी जिवंत आहेत असं या प्रकारे म्हणावं लागेल. जो ज्या प्रकारे ग गौरी लंकेश असतील, गोविंद पानसरेजी असतील, नरेंद्र दाभोळकरजी असतील यांचा यांचा खून करून आवाज दाबण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच पद्धतीने खरे छत्रपती शिवाजी महाराज लोकांसमोर मांडण्याचं ज्यांनी काम केलं, मग हिंदू मुस्लिमामधली दरी कमी करण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम द्वेष्टी नव्हते, मुसलमानाबरोबर त्यांचा इतिहास कसा होता हे दाखवण्याचं ज्यांनी काम केलं, अशा प्रकारच्या या थोर समाजसेवकावरती हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. अतिशय ह्या पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे आणि म्हणून अशा घटना वारंवार होता कामा नये यासाठी आता स बहुजन समाज जागा झालेला आहे. जे आता यापुढे कोणीही नरेंद्र दाभोळकर होणार नाही, कोणीही पानसरे होणार नाही, कोणी गौरी लंकेश होणार नाही. अशा प्रकारची आज आज आम्ही या ठिकाणी बहुजनच्या कार्यकर्त्यांनी शपथ घेतलेली आहे. या पुढे जशा तसे उत्तर दिले जाईल. हा देश चालायचा असेल तर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे चालेल. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज यांनी जो विचार, आम्ही या ठिकाणी अशी मागणी केलेली आहे की यांच्या विचाराने चालेल. आम्ही आज या ठिकाणी अशी मागणी केलेली आहे की जो हल्लेखोर आहे तो एका भारतीय जनता पक्षाचा जबाबदार कार्यकर्ता आहे, त्याच्यावरती तीनशे दोन आणि तीनशे सात प्रमाणे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई नाही झाली तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो.